श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला चालू करते. प्रत्येकालाच त्याची प्रगती व्हावी असे वाटत असते. प्रत्येकजण आपल्या घरात सुख, समाधान, शांती, आरोग्य राहावे यासाठी प्रयत्न करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घराची प्रगती आणि संपत्ती वाढवण्यासाठी काही महत्त्वाच्या वास्तू टिप्स पाहणार आहे. तर त्या कोणत्या आहेत हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. तर एक, आपल्या जीवनात आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्त्व आहे. जीवनातील स्पंदने तिथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करत शकतात. वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदी तर ठेवतेच, शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती, पैसा यामध्ये वाढ देखील करू शकते. आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर एक, मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोक वरच्या दिशेला राहील. घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असे मानले जाते. दोन, उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते. घरातील मुख्य सदस्यात नेहमी उत्तरेला दिशेला तोंड करून जेवावे. तीन, घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे ठेवा, ते शुभ मानले जाते. घरात अशा प्रकारच्या पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत असतात. चार, घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घरात उन्नतीचा उत्पन्नाचा वाढ होते. तसेच घरात अचानक कुठेतरी कुठलीही पीडा येत नाही. पाच, करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी, उडणारे विमान, रेसिंग बाईक अशा पेंटिंग शुभ मानल्या जातात. सहा, बांबूचे रोपटे घराच्या पूर्व, दक्षिण, आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचे रोप लाव लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते. तसेच त्यामुळे घरामध्ये धनाचेही आगमन होत असते.
सात. श्री गण गणेशाची मूर्ती फोटो उत्तर घराच्या पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. आठ. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा. असं केल्याने व्यक्तीवरील कर्ज राहत नाही, तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. नऊ. एकाच देवतेच्या मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नये. असे केल्याने उन्नतीचे उत्पन्नाची साधने कमी व खर्च जास्त होतो. दहा. घराचा आग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक स्थिती कायम राहते. अकरा. लिव्हिंग रूममध्ये कुटुंबाच्या फोटोने सजवली तर एकमेकांमध्ये स्नेहभाव जागृत होऊन चांगले बंध निर्माण होतात. बारा. जीवनात नाव, कीर्ती आणि मानसन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्याचे चित्र लावा. त्यामुळे तुमची जीवनात झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुक होईल. तेरा. उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेने शासक कुबेर आहेत अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिशेची शक्ती सक्रिय करण्यासाठी उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसे संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे. या लॉकरची किंवा कपाटाची दार उत्तर दिशेला उघडेल अशी रचना असावी. चौदा. घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग द्या. घरातील पूर्व उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी. यामुळे सकारात्मक लहरीमध्ये को कोणत्याही अडथळा न येण्या घरामध्ये भरपूर धनसंपत्ती प्रवेश करते. पंधरा. घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. या दोन्ही दिशांमध्ये धनसंपत्ती घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये. सोळा. घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणत्याही देवाचे चित्र असावे. तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ, कोणताही अडगळ नसणारे व सुशोभित असावे. सतरा. वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषध ठेवली जात असतील तर कुटुंबात छोट्या छोट्या सदस्य देखील आजारी किंवा आजारपण घेऊन येतात. औषध घेणे योग्य समजतात, त्यामुळे दक्षिण दिशेला औषधे ठेवू नयेत. अठरा. घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. ते घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे. तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्या सुशोभीकरण केलेले असावे, त्यामुळे वास्तूमध्ये जिवंतपणा निर्माण होतो. एकोणीस. घरातील एखादा नळ गळत असेल, तो हळूहळू हानी होत होत असेल चे लक्षण मानले जाते. त्यामुळे घरातील सर्व नळाचे काटेकोरपणे तपासणी करून पाणी गळत नाही याची खात्री करून किंवा दुरुस्त करून घ्यावा. त्यामुळे वित्तहानी टळते. वीस. पाण्यात ठेवलेल्या धातूचे कासव, बुद्धीची मूर्ती कि बुद्धांची मूर्ती किंवा गणपती बसलेली मूर्ती घराला स्थिरता देते. तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात. एकवीस. घरात शांतता, आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास मदत करतात अशा मूर्ती घरात जरूर ठेवा. एकवीस. वस्तूत काही दोष निर्माण झाल्यास शंका आली तर सहा ते आठ पोकळ पपई असलेला वीड चिमणा वापर करा. वाऱ्यावर डोलणारे रुंझुरणाऱ्या व वडचिममुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तेवीस. घराच्या प्रवेशद्वाराला उंबरा जरूर असावा. प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलाचे झाड असावे. अशी झाडे सकारात्मक ऊर्जा घराकडे प्रस्थापित करत असतात. त्यामुळे अशा झाडांचे दारात असणे शुभ मानले जाते. वरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.